नमस्कार मित्रांनो, स्पोर्ट्स किंगमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, Ghodbandar Dhamaka 2024 प्रथमच रबर बॉल क्रिकेट स्पर्धा तुमच्या भेटीला येत आहे. तर मित्रांनो, 21 जून ते 23 जून रोजी ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या स्पर्धेत आपल्याला ओपनचे 8 संघ, 40 प्लसचे 8 संघ आणि ग्रामीणचे 8 संघ असे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, 2 गाव 1 संघ असे ग्रामीणला पाहायला मिळणार आहेत. या स्पर्धेचे प्रथम पारितोषिक 1.5 लाख, द्वितीय 75,000 आणि तृतीय 35,000. मालिकावीरसाठी आपल्याला सायकल पाहायला मिळणार आहे. उत्कृष्ट फलंदाजसाठी 2,500, उत्कृष्ट गोलंदाजसाठी 2,500. तर आता आपण लॉट्स बघू. तर मित्रांनो, 22 जूनचा ओपन हाफचा लॉट्स बघू. पहिला सामना अंधेरी बॉईज बांद्रा वर्सेस कोयंदे कणक 11, सकाळी 8:30 वाजता सामना सुरू होईल. दुसरा सामना शौर्य हर्षित 11 वर्सेस US Umesh 11, 10:30 वाजता सामना सुरू होईल. तिसरा सामना आदित्य प्रिया लॉजिस्टिक वर्सेस ताई पॅकर, 11 वाजता सकाळी सामना सुरू होईल. चौथा सामना NSP boys versus FM Kandhari Kings, 12 वाजता सामना सुरू होईल. आणि चौथा सामना सिल्वर स्टार भिवंडी वर्सेस हमराज मृत्युंजय पुणे, दुपारी 1 वाजता सामना सुरू होईल. तर मित्रांनो, असा होता ओपनचा हाफ. आता बघू आपण मित्रांनो 40+ तालुका हाफ. तर मित्रांनो, 23 जून 2024 40+ तालुका. पहिला सामना असणार आहे धानिव एकविरा वसई वर्सेस जगादे पाटील वॉरियर्स दादर, 8:30 वाजता सकाळी सामना सुरू होईल. दुसरा सामना वन सोल्युशन नवी मुंबई वर्सेस गोपी 11 ठाणे, सकाळी 10 वाजता सामना सुरू होईल. तिसरा सामना जितुरीची निलेश 11 डोंबिवली वर्सेस हमराज मृत्युंजय पुणे. तर मित्रांनो, 11 वाजता सामना सुरू होईल. आणि चौथा सामना कणक 11 भांडूप वर्सेस मैत्री 11 पारघर, 12 वाजता सामना सुरू होईल. आता बघू आपण मित्रांनो 21 जून 2024 ग्रामीण हाफ. तर मित्रांनो, 2 गाव 1 संघ असणार आहे. तर पहिला सामना कासार वडवली आणि वर्तकनगर त्यांच्या विरुद्ध असणार आहेत जितू पॅकर गावदेवी अँड गोरसई बी. तर मित्रांनो, 8:30 वाजता सकाळी सामना सुरू होईल. गोरसई बीचा पहिलाच सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. दुसरा सामना मित्रांनो, मीरा रोड अँड बंदर पकाडी वर्सेस परी 11 सातपती अँड शिरगाव, सकाळी 10 वाजता सामना सुरू होईल. तिसरा सामना बालकुम अँड माजीवाडा त्यांच्या विरुद्ध असणार आहे कविश 11 मुलुंड, सकाळी 11 वाजता सामना सुरू होईल. चौथा सामना पार्थ 11 मुलुंड वर्सेस मानकोली अँड भटाले, 12 वाजता दुपारी सामना सुरू होईल. आणि मित्रांनो, पाचवा सामना NP sport Uttan and Arnala त्यांच्या विरुद्ध असणार आहे अम्मू 11 जे जे स्पोर्ट भाईंदर, दुपारी 1 वाजता सामना सुरू होईल. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.